पत्रकार बांधवांच्या वतीने गणरायाची स्थापना, पत्रकार रूपातील मूर्ती ठरत आहे आकर्षण. खामगाव शहरातील पत्रकार गणेशोत्सव मंडळाच्या वतीने मागील वर्षीपासून पत्रकार भवन येथे गणेशोत्सव साजरा करण्यात येत आहे. मागील वर्षी प्रिंट मीडियाच्या पत्रकारांच्या रूपातील मूर्तीची स्थापना करण्यात आली होती, तर यंदा श्री संत गजानन महाराज यांच्या वारीचे वार्तांकन करताना इलेक्ट्रॉनिक मीडिया पत्रकाराच्या रूपातील गणराय व कॅमेरामन म्हणून मूषक राज अशा संकल्पनेतील गणरायाची स्थापना करण्यात आली आहे. सदर मूर्ती खामगावकरांसाठी आकर्षण ठरत आहे. गणेशोत्सवादरम्यान पत्रकार बांधवांच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात येत आहेत. तर श्रींच्या मूर्तीचे विसर्जन अनंत चतुर्दशी पूर्वी शुक्रवार दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री होणार आहे. सायंकाळी सात वाजता पत्रकार भवन येथून विस- विसर्जन मिरवणुकीला सुरुवात होणार आहे. ही मिरवणूक बसस्थानक, नगर परिषद कार्यालय, टिळक पुतळा, केडिया टर्निंग, जगदंबा चौक, अग्रसेन चौक, टावर चौक असे मार्गक्रमण करीत नगर परिषद मैदान स्थित विहीर विहिरीमध्ये मूर्तीचे विसर्जन करण्यात येणार आहे.
खामगाव प्रेस क्लबच्या वतीने मागील वर्षापासून आपण पत्रकार सर्व आपले बांधव यांच्या संयुक्त विद्यमाने गणेशोत्सवाची स्थापना या ठिकाणी करतो आहोत आणि दरवर्षी आपण काहीतरी नवीन उपक्रम देण्याचा आपला हा मानस असतो. त्यानिमित्तानं मागील वर्षी आपण प्रिंट मीडियातील गणपतीच्या रूपात आपण मागच्या वर्षी श्री गणेशाची स्थापना केली होती. सोबतच यावर्षी आपण इलेक्ट्रॉनिक मीडिया, अनेक आपले याचे जे पैलू असतात, सोशल मीडिया आहे, इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे, प्रिंट मीडिया आहे, त्यातला यावर्षी आपण इलेक्ट्रॉनिक मीडियाचं स्वरूप आपल्या या श्री गणेशाच्या हातामध्ये घेऊन त्यांच्या हातामध्ये एका हातात आपला माईक दिसतो आहे, तर आपल्याला बाजूला दिसतो आहे मूषकराज आहे, त्यांच्या हातामध्ये कॅमेरा आहे आणि या प्रतिबिंबाच्या माध्यमातून आपण आपली जे दरवर्षी पालखी निघत असते श्री संत गजानन महाराजांची, या पालखीचं एक वृत्तांकन या ठिकाणी या गणेशोत्सवाच्या निमित्तानं या श्री गणेशाच्या हात माध्यमातून आम्ही देण्याचा हा प्रयत्न करतो आहे. दरवर्षी अनेक उपक्रम राबवतो, त्यातला हा आमचा गणेशोत्सवाचा उपक्रम आहे. मागील वर्षीसुद्धा जे आम्ही प्रिंट मीडियाच्या माध्यमातून आम्ही गणेशोत्सवाची स्थापना केली होती, श्री गणेशाच्या माध्यमातून आम्ही या वर्षी इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या रूपात आपल्या श्री गणेशाची स्थापना करत असताना अनेक उपक्रम आम्ही राबवले. त्याबद्दल आम्हाला मागील वर्षीसुद्धा अतिशय चांगला प्रतिसाद मिळाला होता. तर यावर्षी आम्ही इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून ही श्री गणेशाची स्थापना केल्यानंतर अनेक ठिकाणाहून आम्हाला फोनसुद्धा येत आहे आणि राज्यातसुद्धा ही मूर्ती आकर्षण ठरणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.